मनसेतून हकालपट्टी केलेले वैभव खेडेकर भाजपमध्ये दाखल, तीन वेळा रखडलेला पक्षप्रवेश अखेर पार पडला. rajthackeray यांच्या मनसेतून निलंबित झाल्यानंतर चर्चेत असलेले खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांनी अखेर भाजपमध्ये प्रवेश केलाय. आज भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत आणि संतोष नलावडे यांच्यासह खेडेकरांचा भाजप प्रवेश पार पडला. भाजपमध्ये खेडेकर यांच्या प्रवेशाचा मुहूर्त तब्बल तीन वेळा पुढे ढकलण्यात आला होता. दरवेळी पक्षप्रवेशाच्या चर्चा झडत असताना कोणती ना कोणती अडचण समोर येत होती. त्यामुळे त्यांच्या राजकीय भवितव्यासंदर्भात संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले. मात्र आज झालेल्या पक्षप्रवेशाने त्या सर्व चर्चांना पूर्णविराम मिळाला आहे. वैभव खेडेकर हे मनसेचे जुने आणि कोकणातील प्रभावी नेते म्हणून ओळखले जात होते. rajthackeray यांचे कट्टर समर्थक अशी त्यांची प्रतिमा होती. मात्र अलीकडच्या काळात त्यांची भाजप आणि शिंदे गटाशी जवळीक वाढली. भाजपमध्ये जाण्याची तयारी करताच मनसेने तात्काळ त्यांच्यावर कारवाई करत पक्षातून हकालपट्टी केली. त्यानंतर खेडेकर यांनी भाजप प्रवेश निश्चित केला तरी त्याला विलंब होऊ लागला होता. त्यामुळे राजकीय वर्तुळात भाजपाने त्यांना झुलवत ठेवलंय का असा प्रश्न उपस्थित होऊ लागला होता. भाजप प्रवेश रखडल्याने खेडेकर स्वतः मुंबईत येऊन भाजप नेत्यांशी भेट घेऊ लागले. रवींद्र चव्हाण, प्रवीण दरेकर यांच्याशी त्यांनी चर्चा केली. पक्षप्रवेश कधी होणार यावर प्रश्नचिन्ह कायम असताना आज अचानक त्यांचा अधिकृत पक्षप्रवेश पार पडला. खेडेकर यांचा भाजपमध्ये प्रवेश हे केवळ वैयक्तिक राजकीय पुनरागमन नसून कोकणात भाजपाची घडी अधिक मजबूत करण्यास ही रणनीतीचा भाग असल्याचं विश्लेषण होत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी भाजपाची संघटना बळकट करण्याच्या दृष्टीने या प्रवेशाला महत्त्व दिलं जात आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, वंदे भारत माता की. सन्माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र भाऊ चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये माझा या ठिकाणी पक्षप्रवेश होतोय. यासाठी मी रवींद्र भाऊ नाईक मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. खरं तर हा कोकणातला पक्षप्रवेश बऱ्याच अर्थाने चर्चेला गेला होता, परंतु त्या विषयात मी जाणार नाही, योग्य वेळेला आपण ते बोलूच. परंतु आज पक्षप्रवेशाचा या ठिकाणी कार्यक्रम होतोय. मला भारतीय जनता पार्टीमध्ये आपण सामावून घेतलं त्याबद्दल मी आपलं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. भारतीय जनता पार्टी यापुढे पूर्वीपासून कोकणामध्ये होतीच, पण यापुढे कोकणामध्ये प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल हे तुम्हाला मी वचन या ठिकाणी देतो. भारतीय जनता पार्टी संघटना वाढीसाठी मी आजपासून झोकून देऊन काम करीन आणि मजबूत संघटन त्या ठिकाणी करीन. येणाऱ्या नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषदेमध्ये अभूतपूर्व यश देण्याचा मी प्रयत्न करीन आणि मेहनत करीन. माझ्याबरोबर आलेले सगळे जिल्हाध्यक्ष आणि माझे सहकारी यांना घेऊन आणि आमचे जुने सगळे सहकारी आहेत यांना बरोबरती घेऊन मी काम करीन. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या दृष्टिक्षेपात असलेला भारत आणि आपले कार्यकुशल नेतृत्व राज्याचे देवेंद्र भाऊ फडणवीस, त्याचप्रमाणे कोकणाचे आमचे नितेशजी राणे, त्याचप्रमाणे आमचे माजी आमदार विनयजी नातू आणि आमचे माजी आमदार सूर्यकांतजी दळवी, त्याचप्रमाणे आमचे केदारजी साठे, आमचे अक्षयजी फाटक आणि जिल्हाध्यक्ष आमचे सतीशजी मोरे या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. आपला जास्त वेळ न घेता रवींद्र भाऊ यांना धन्यवाद देतो की तुम्ही मला आपल्या परिवारामध्ये या ठिकाणी सामावून घेतलं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.